वरोरा तालुक्यातील कोसरसार येथील कर्मवीर विद्यालयातील शैक्षणिक सत्र संपायच्या आत काही शिक्षकांच्या बदल्या झाल्या. संचालक मंडळाच्या राजकारणात विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्याने पालकवर्ग संतप्त होऊन शाळेला कुलूप लावलंय. संचालक मंडळाला याबाबत फोनवर माहिती दिली असता कोणताही तोडगा न निघाल्यामुळे जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत आम्ही शाळा उघडू देणार नाही असा पावित्रा पालकवर्गांनी घेतलाय. जवळपास या शाळेत 250 विद्यार्थी असून 40 विद्यार्थी हे 10वीच्या वर्गातील आहेत. आम्ही आमच्या मुलांचं भवितव्य अंधारात जाऊ देणार नाही. शाळा प्रशासनानं लवकरात लवकर तोडगा काढावा, अन्यथा आमच्या मुलांचे दाखले आम्ही सर्व पालकवर्ग काढू असं पालकवर्गातून बोललं जात आहे. Bureau report, Warora.
साठी की शिक्षकांची बदली होण्यात येत आहे आणि शिक्षकांची बदली करा, पण सगळ्यां म्हणजे 10वी वर्ष आल्यामुळे आणि सगळ्यांचं म्हणजे सगळेजण वर्गामध्ये असतात आणि सगळ्यांचे सिलेबस अजूनपर्यंत कंप्लीट नाही झाले आहे, काही नाही. आणि यांनी लगेचच निर्णय असा घेतला की शिक्षकांची बदली करण्यात यावी, म्हणून सगळे विद्यार्थी वगैरे सगळे नाराज आहे की सगळेजणी आपल्या वर्गापासून शिक्षकांना दूर करण्यात येत आहे बा. आणि सगळ्यांची ही विनंती, सगळ्या विद्यार्थ्यांची, सगळ्या पालकांची अशी विनंती आहे की आम्हाला आमचे शिक्षक पूर्णपणे जसे आहे तसे पाहिजे वापस आणि आमचे कोर्स बदलल्यामुळे आम्ही खूप नाराज आहोत.
स्वाभाविक आहे, आम्हाला मान्य आहे, पण चालू सत्रामध्ये जर बदल्या घेतल्या तर विद्यार्थ्याचा रिदम तुटतो. ज्या शिक्षकाने आता 2-3 महिने कोणत्याही अभ्यासाचा कोर्स घेतला समजा, त्या विद्यार्थ्याला त्या शिक्षकाची सवय पडली आणि चालू सत्रामध्ये शिक्षक बदलले तर विद्यार्थ्याचा रिदम तुटतो आणि नवीन येणारे शिक्षक ते शिक्षकच राहील, पण त्याची शिकवण्याची जी शैली आहे ते जुन्या शिक्षकापेक्षा वेगळी राहील. स्वाभाविकच आहे, विद्यार्थी डिस्टर्ब होईल. त्याकरता आमचं म्हणणं एवढंच आहे की हे सत्र निघू द्यावं आणि नंतर लागेल जसं मुलाच्या एक्झाम झाल्यानंतर तुम्ही बदलीचा विस्तार करू शकता. बाकी एका वेळेस 3 शिक्षकाच्या बदल्या झाल्या आहेत. 3-3 विषयावर नाही का मुलाचा अभ्यासावर परिणाम पडेलच, कारण की सुरुवातीपासून ज्या 3 शिक्षकांनी शिकवलं आहे त्याचा रिदम मुलाला लक्षात आलेला आहे. आणि तिन्ही विषय महत्त्वाचे आहे, सायन्स, इंग्लिश आणि मॅथ. तिन्ही विषय एक इम्पॉर्टंट आहे, कणा आहे त्या. यामुळे समोर होणाऱ्या ज्या रिझल्टवर स्वाभाविकच आहे मुलांच्या रिझल्टवर परिणाम पडणारच आहे.